नमस्कार मंडळी, आम्ही न्याहारी करायला बसलो आणि तेवढ्यामध्ये पहा हे बाबा आले शिदा घ्यायला. दत्ताची झोळी म्हणे ते. तर मग आम्ही त्याला पीठ, डाळ, मीठ, साखर आणि थोडंसं गोड तेल असं दिलं त्याला शिदा म्हणून.
हॅलो. हॅलो.
आणि दक्षिणा द्या म्हणे ते 11 रुपये, तर 10 रुपये दिले, 1 रुपया काही सुट्टा नव्हता.
माणूस आहे ना
आणि ते निघणारच तेवढ्यात सोनूची मम्मी म्हणे की बुवा तुम्ही जेवण करून जा, आता आपण जेवत होतो. तर मग
असं कर माय, आता ते संध्याकाळी स्वयंपाक बनवून त्या घरचं तरी चटणी काय असेल ते दे पाणी पण बांधून दे माय.
बर.
बांधून दे.
तर मग सोनूच्या मम्मीनं दोन चपात्या, एक लाडू, मेथीची कोरडी भाजी होती ती आणि थोडंसं लोणचं असं बांधून दिलं. बाबा संग जेव्हा भूक लागली तेव्हा खाईन म्हणे ते.
बाबा, दोन पोळ्या, मेथीची भाजी हा.
बाई, आनंदाची वार्ता आहे.
आणि एका
आहे सद्गुरूची मेहर. जर इथून तिथून आलो माझी इच्छा करत करत, पण एखादी माऊली इच्छा करणार तुम्ही बाबा तुम्ही पदार्थ करता का जेवण करता.
एक लाडू याच्यामध्ये.
कधी कमी नाही पडणार मग सद्गुरूच्या घरचं भोजनाची मातृश्री.
हा मंडळी, ते 10 घरं हिंडले पण एका बी बायाने विचारलं नाही त्याला खाता का म्हणून काही.
पण आता
तर कोणाला काही देऊ का नका देऊ, पण जेवायला विचारा जा, माणूस काही गरीब होत नाही बुवा.
हा हा.